श्रोते हो, जिज्ञासा या कार्यक्रमात आपलं स्वागत. जिज्ञासा या कार्यक्रमात आज आपण दोन हजार पंचवीसच्या वैद्यकशास्त्रातील नोबेल पारितोषिकांबद्दल श्वेता पटवर्धन यांनी सांगितलेली माहिती ऐकूया.
नमस्कार श्रोते हो, मी श्वेता पटवर्धन. दोन हजार पंचवीसच्या वैद्यकशास्त्रातील नोबेल पारितोषिकाबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. नोबेल पारितोषिक या जगातील एक अत्यंत प्रतिष्ठित पुरस्कार आहे, जो भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, साहित्य, जागतिक शांतता, वैद्यकशास्त्र किंवा जीवशास्त्र आणि अर्थशास्त्र या सहा क्षेत्रांमधील उत्कृष्ट कामगिरीसाठी दिला जातो. हा पुरस्कार दरवर्षी ऑक्टोबर महिन्यात घोषित केला जातो आणि अल्फ्रेड नोबेल यांच्या इच्छेनुसार प्रदान केला जातो. यावर्षीचा म्हणजेच दोन हजार पंचवीससाठीचा वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार अमेरिकन मॉलिक्युलर जीवशास्त्रज्ञ आणि प्रतिरक्षाशास्त्रज्ञ डॉक्टर मेरी ब्रुंको, अमेरिकन प्रतिरक्षाशास्त्रज्ञ डॉक्टर फ्रेड रॅम्सडेल आणि ओसाका विद्यापीठातील प्रतिरक्षाशास्त्रज्ञ प्रोफेसर डॉक्टर शिमॉन साकागुची यांना जाहीर झाला आहे. त्यांना रोगप्रतिकारक प्रणालीच्या संदर्भात परिघीय रोगप्रतिकारक सहनशीलता म्हणजेच पेरिफेरल इम्युन टॉलरन्स यासंबंधीच्या मूलभूत शोधासाठी हा पुरस्कार देण्यात आला आहे. या शास्त्रज्ञांनी नियामक टी पेशी म्हणजेच रेग्युलेटर टी सेल्स ओळखले आहेत, ज्या रोगप्रतिकारक शक्तीला स्वतःच्या शरीरावर हल्ला करण्यापासून रोखतात. या शोधाने स्वयंप्रतिकार आजार म्हणजेच ऑटो इम्युन डिसऑर्डर्स आणि इतर वैद्यकीय समस्यांवर उपचार करण्याचे नवीन मार्ग खुले झाले आहेत. आता आपण या शोधाची वैज्ञानिक पार्श्वभूमी समजून घेऊया. सर्वप्रथम मी तुम्हाला शरीराच्या रोगप्रतिकारक प्रणालीबद्दल सांगते, म्हणजे शोधाचे स्वरूप समजण्यास मदत होईल. आपली रोगप्रतिकारक शक्ती म्हणजेच पांढऱ्या पेशी दररोज आपल्याला हजारो वेगवेगळ्या सूक्ष्मजीवांपासून होणाऱ्या आजारांपासून वाचवत असते. हे सूक्ष्मजीव वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळे गुणधर्म असलेले आणि वेगवेगळ्या संरचना असलेले असतात. काही काही तर मनुष्याच्या पेशीप्रमाणे छद्मवेश म्हणजेच कॅमोफ्लाज करतात, जेणेकरून मनुष्याच्या रोगप्रतिकारक प्रणालीतील पेशी त्यांना ओळखू नयेत, परंतु तरीही आपली रोगप्रतिकारक शक्ती त्यांना ओळखते आणि त्यांच्यावर हल्ला करते. मग ही शक्ती आपल्या शरीरात येते कुठून? मुळातच जेव्हा रोगप्रतिकारक प्रणालीतील या पेशी आपल्या शरीरात तयार होत असतात, तेव्हा त्यांच्या वाढीच्या वेळीच त्यांना एक प्रकारे प्रशिक्षण दिले जाते. मग प्रशिक्षण कोणत्या प्रकारचे असते? याला म्हणतात क्लोनल सिलेक्शन, ज्यामध्ये त्यांना शरीरपेशी आणि बाहेरून आलेल्या कोणत्याही पेशी कशा ओळखायच्या हे शिकवले जाते. यामध्ये पॉझिटिव्ह सिलेक्शन आणि निगेटिव्ह सिलेक्शन असे दोन प्रकार असतात, ज्यामध्ये हानिकारक पेशींना निगेटिव्ह सिलेक्शनद्वारे काढून टाकले जाते. यालाच म्हणतात परिघीय रोगप्रतिकारक सहनशीलता म्हणजेच पेरिफेरल इम्युन रिस्पॉन्स.
रोगप्रतिकारक शक्तीचे दोन प्रकार पडतात. जन्मजात प्रतिकारशक्ती, ज्याला म्हणतात इनेट इम्युनिटी, आणि अर्जित प्रतिकारशक्ती म्हणजेच अडॅप्टिव्ह इम्युनिटी. नावाप्रमाणेच जन्मजात प्रतिकारशक्ती ही नैसर्गिकरित्या आपल्याला प्राप्त होते, परंतु अर्जित प्रतिकारशक्ती ही संसर्ग झाल्यानंतर मिळत जाते. थोडक्यात, ज्या ज्यावेळी आपल्याला सूक्ष्मजीवांचे संसर्ग होतात त्यावेळेला त्या प्रत्येक संसर्गाला प्रतिकार करण्यासाठी जी प्रतिकारशक्ती तयार होते त्याला अर्जित प्रतिकारशक्ती म्हणतात. या प्रणालीमध्ये वेगवेगळ्या पेशी कार्यरत असतात. त्यापैकी महत्त्वाच्या दोन पांढऱ्या पेशी आहेत. एक आहे बी पेशी आणि दुसरी आहे टी पेशी. त्यापैकी पूर्ण वाढ झालेल्या बी पेशी अँटीबॉडीज त्यांच्याद्वारे आपलं संरक्षण करतात. काही बी पेशी मेमरी बी पेशी बनतात की ज्या झालेल्या संसर्गाची माहिती साठवून ठेवतात आणि पुन्हा तोच संसर्ग झालाच तर त्वरित प्रतिसाद देण्यास तयार राहतात. म्हणजेच लवकरात लवकर अँटीबॉडीज बनवून देतात, जेणेकरून झालेला संसर्ग जलदगतीने बरा होण्यास मदत होते. दुसरे आहे टी पेशी, ज्यांची वाढ थायमस नावाच्या अवयवामध्ये होते आणि ज्या विशेषतः पेशी मध्यस्थ प्रतिकारशक्ती म्हणजेच सेल मेडिएटेड इम्युन रिस्पॉन्स यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. या पेशींमध्ये तीन प्रकार आहेत. पहिले आहेत सायटोटॉक्झिक टी पेशी किंवा किलर टी पेशी. या पेशी काय करतात तर संक्रमित झालेल्या किंवा कर्करोगाच्या पेशींना थेट मारतात. दुसऱ्या आहेत हेल्पर टी पेशी किंवा मदतनीस पेशी, ज्या इतर रोगप्रतिकारक पेशींना सक्रिय करून रोगप्रतिकारक प्रतिसादाचा समन्वय साधतात. आणि तिसऱ्या पेशी आहेत रेग्युलेटरी किंवा नियामक टी पेशी, ज्यांना आपण ट्रेग असंही म्हणतो. या पेशी रोगप्रतिकारक शक्तीला अतिरेकी प्रतिक्रिया देण्यापासून आणि शरीराच्या स्वतःच्याच ऊतींवर हल्ला करण्यापासून रोखण्यास मदत करतात, की ज्यामुळे स्वयंप्रतिकार रोग म्हणजेच ऑटोइम्युन डिसऑर्डर्स टाळण्यास मदत होते. एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत शास्त्रज्ञांना नियमनाचे हे कार्य कोणत्या पेशी करतात हे माहीत नव्हते. याचा शोध एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आपल्या नोबेल विजेत्या शिमोन साकागुची यांनी लावला. त्या नियमनाचे कार्य करत असल्यामुळेच त्यांनीच या प्रकारच्या टी पेशींना नियामक टी पेशी असे नाव दिले. त्याआधी शास्त्रज्ञांना असे वाटत होते की परिघीय रोगप्रतिकारक सहनशीलता ही केवळ मध्यवर्ती सहनशीलता म्हणजेच सेंट्रल टॉलरन्सचा परिणाम म्हणून हानिकारक स्वयंप्रक्रियाशील पेशींच्या निर्मूलनाद्वारे स्थापित केली जाते. परंतु साकागुची यांच्या शोधामुळे इतर रोगप्रतिकारक पेशींचे नियमन करण्यासाठी आणि त्यांना शरीराच्या स्वतःच्या ऊतींवर हल्ला करण्यापासून रोखण्यासाठी या नियामक पेशी कोणत्या तरी अधिक जटिल आणि मजबूत प्रणालीनुसार कार्य करतात हे उघड झाले. हा शोध लावताना प्रवाहाच्या विरोधात काम करत असल्यामुळे साकागुची यांना बऱ्याच अडथळ्यांना सामोरे जावे लागले होते.
आता या सर्व प्रकारच्या पेशींच्या पृष्ठभागावर हे बचावात्मक कार्य करण्यासाठी रिसेप्टर्स असतात, जे परकीय पदार्थ म्हणजेच अँटीजेन्स ओळखण्यास मदत करतात. बी पेशींचे रिसेप्टर म्हणून त्यांना म्हणायचं बी सेल रिसेप्टर किंवा बी सी आर. टी पेशींचे रिसेप्टर्स त्यांना म्हणायचं टी सी आर. आपली प्रतिकारशक्ती जवळजवळ अमर्याद प्रकारचे परकीय घटक ओळखू शकते, कारण त्या प्रत्येक बी आणि टी पेशींकडे अद्वितीय असे रिसेप्टर्स असतात. या अँटीजनची ओळख कशी होते? खरं तर एकोणीसशे ऐंशीच्या दशकापूर्वी हे गूढ होते की आपल्या शरीरात इतक्या विविध रिसेप्टर्सचा कोड कसा बसतो. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली नोबेल पारितोषिक मिळवलेल्या सुसुमू टोनेगावा यांनी दाखवले की व्ही म्हणजेच व्हेरिएबल, डी म्हणजेच डायव्हर्सिटी आणि जे म्हणजे जॉईनिंग हे जीन एकत्र येऊन विविध बी सी आर तयार करतात. यामुळे लाखो कोटी अनोखे रिसेप्टर्स तयार होतात. यानंतर टी सेल रिसेप्टर्सचे सुद्धा व्ही डी जे जीन ओळखण्यात आले. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीमध्ये सैद्धांतिकदृष्ट्या दहा हजार अब्ज पेक्षाही अधिक प्रकारचे टी सी आर्स तयार होऊ शकतात. बहुतेक टी पेशी अल्फा बीटा टी सेल असतात आणि याच वर्गात आपल्या ट्रेग सेल्स येतात. एकोणीसशे सत्तरच्या दशकातील संशोधनानुसार या अल्फा बीटा टी पेशींचे दोन महत्त्वाचे उपप्रकार सांगितले गेलेत. त्यामध्ये आहे C D four T helper पेशी, ज्या आहेत प्रतिकार तंत्रांच्या समन्वयक, आणि C D eight cytotoxic T पेशी, ज्या संक्रमित झालेल्या किंवा कर्करोगी पेशींचा नाश करतात. टी पेशी एम एच सी मॉलिक्युल्सद्वारे सादर केलेल्या परकीय पदार्थांच्या छोट्या प्रथिनांना म्हणजेच पेप्टाइड्सना ओळखून सक्रिय होतात. यातही सी डी एट अधिक पेशी या एम एच सी क्लास वनद्वारे, तर सी डी फोर प्लस पेशी एम एच सी क्लास टूद्वारे सादर केलेल्या पेप्टाइड्सना ओळखतात. हे नाते म्हणजेच एम एच सी रेस्ट्रिक्शन ज्याला म्हणतात, याला एकोणीसशे शहाण्णवच्या नोबेल पारितोषिकाचे मानकरी ठरले होते. विविध टी सी आर आणि बी सी आर तयार करताना काही रिसेप्टर्स स्वतःच्या पेशींनाही परकीय समजतात. यालाच पॉल एहरलिच यांनी हॉरर ऑटोटॉक्झिकस हे नाव दिले. यामुळे स्वप्रतिरोधक आजार म्हणजेच ऑटो इम्युन डिसिजेस हे निर्माण होऊ शकतात. म्हणून शरीराने स्वतःविरुद्धच्या पेशींना कसे रोखायचे हा एक महत्त्वाचा प्रश्न होता आणि त्याच्याशी संबंधित आहे इम्युन टॉलरन्स ही संकल्पना. इम्युन टॉलरन्स तयार कशी होते? पहिले संकेत एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये रे ओवेन यांच्या संशोधनातून मिळाले. दोन वेगवेगळ्या रक्तगटाच्या जुळ्या वासरांच्या भ्रूणांमध्ये समान रक्ताभिसरण असले तर जन्मानंतर त्यांनी एकमेकांच्या रक्तगटाविरुद्ध प्रतिक्रिया दाखवली नाही.
या निरीक्षणावर आधारित मॅकफार्लेन बर्नेट यांनी मांडले की भ्रूणावस्थेतच प्रतिकार सहनशीलता तयार होत असते. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये पीटर मेडावर आणि सहकाऱ्यांनी प्रयोगांनी हे सिद्ध केले की गर्भावस्थेत परकीय पेशी दिल्या तर जन्मानंतर त्या पेशींविरुद्ध प्रतिकार होत नाही. यालाच आपण म्हणतो ॲक्टिव्हली ॲक्वायर्ड टॉलरन्स. एकोणीसशे साठमध्ये बर्नेट आणि मेडावर यांना या शोधासाठी नोबेल पारितोषिक मिळाले होते. केंद्रीय सहनशीलता आणि थायमसचे महत्त्व यांचा संबंध लक्षात घेता असे दिसते की दीर्घकाळापर्यंत थायमसची भूमिका स्पष्ट नव्हती. परंतु एकोणीसशे एकसष्टपासून पुढील संशोधनाने दाखवले की थायमस काढून टाकलेल्या उंदरांमध्ये प्रतिकार तंत्राची कमतरता दिसते आणि स्वतःविरुद्ध टी पेशी तयार होतात. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात सिद्ध झाले की थायमसमध्ये सेल्फ रिॲक्टिव्ह टी पेशी नष्ट केल्या जातात, याला म्हणतात निगेटिव्ह सिलेक्शन. जे सेल्फ रिॲक्टिव्ह पेशी वाचतात, ज्या वाचतात त्यांना थांबवण्यासाठी अतिरिक्त यंत्रणा आवश्यक असतात आणि हीच कथा पुढील रेग्युलेटरी टी सेलच्या शोधाकडे म्हणजेच ट्रेग्सकडे आपल्याला घेऊन जाते. थायमसमधील निगेटिव्ह सिलेक्शन ही केंद्रीय सहनशीलतेची प्रक्रिया आहे. ती मजबूत जरी असली तरी पूर्णपणे काही परिपूर्ण नाही आहे. काही स्वतःविरुद्ध प्रतिक्रिया देणाऱ्या टी पेशी थायमसच्या गाळणीमधून सुटून रक्तात प्रवेश करतात. यामुळे वैज्ञानिकांना वाटू लागले की शरीरात आणखी काही बाहेरील म्हणजेच पेरिफेरल नियंत्रक यंत्रणा असली पाहिजे. कदाचित विशेष दबावक प्रकारच्या म्हणजेच सप्रेसर टी पेशी असतील. याच शोधामुळे प्रतिकारशास्त्रात एक नवी दिशा उघडली. थायमसच्या बाहेर टी पेशी कशा नियंत्रित केल्या जात असाव्यात याबाबत काही प्रमुख सिद्धांत उभे राहिले. त्यामधील को-स्टिम्युलेशन म्हणजेच अतिरिक्त संकेत सिद्धांत या शोधासाठी उपयोगी ठरला. टी पेशी सक्रिय होण्यासाठी फक्त टी सी आर आणि एम एच सी जे आपण ऐकलं आधी बाइंडिंग पुरेसं नसतं, त्यासोबत आणखी एक दुसरा संकेतही आवश्यक असतो. जर टी सी आरला अँटीजन मिळाले पण को-स्टिम्युलेशन मिळाले नाही तर टी पेशी निष्क्रिय अवस्थेमध्ये जातात. एकोणीसशे सत्तरच्या दशकात असे सुचवले गेले की काही टी पेशी इतर टी पेशींना दाबतात, यांनाच आपण सप्रेसर टी सेल म्हटले. पण स्पष्ट मॉलिक्युलर मार्कर्स त्यासाठी नव्हते. प्रयोगांचे निकालही दरवेळेला बदलत होते. आय जे असं एक कथित जीन लोकस होतं, ते अस्तित्वातच नव्हतं. म्हणून सप्रेसर टी सेल्स ही संकल्पना एकोणीसशे ऐंशीच्या दशकात जवळजवळ कोसळली. तरी अनेक संशोधकांचा तर्क असा होता की यामध्ये काहीतरी तथ्य असावे, पण प्रत्यक्ष पुरावा मात्र नव्हता. हे सर्व काही बदलले ते शिमोन सॅकागुची यांच्या कामामुळे. एकोणीसशे सत्तर ऐंशीच्या दशकातील अभ्यासांनी पुन्हा पुन्हा सिद्ध केले की थायमस नसल्याने काही संरक्षक टी पेशींची कमतरता निर्माण होते आणि तीच ऑटोइम्युनिटीचे मुख्य कारण आहे. मग ही संरक्षक पेशी कोणती हे मात्र तेव्हा कुणालाच माहीत नव्हते.
साकागुची आणि सहकाऱ्यांनी दाखवून दिले की सामान्य उंदरांमधून घेतलेल्या ठराविक मार्कर असलेल्या टी पेशींनी थायमस काढलेल्या उंदरांमध्ये ऑटोइम्युनिटी रोखता येते. याच पेशींमध्ये नंतर नियामक टी सेल्स लपलेले असल्याचे सिद्ध होणार होते. परंतु त्या काळात मोनोक्लोनल अँटीबॉडीज उपलब्ध नव्हत्या, त्यामुळे अचूक ओळख करणे अवघड होते. त्यामुळे हा फक्त प्राथमिक संकेत होता. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आलेला पेपर संपूर्ण प्रतिकारशास्त्र बदलून टाकणारा ठरला. साकागुची यांनी C D four plus T पेशी अधिक सूक्ष्मपणे विभागून पाहिल्या आणि शोधले की सी डी फोर प्लस आणि C D twenty five plus T पेशींमध्ये शक्तिशाली नियामक क्षमता असते. त्यासाठी त्यांनी एक प्रयोग करून पाहिला. थायमस नसलेल्या उंदरांना सी डी फोर प्लस आणि सी डी ट्वेंटी फाय नसलेल्या अशा पेशी दिल्या तेव्हा उंदरांमध्ये ऑटोइम्युनिटी तयार झाली. पण त्यांना सी डी फोर प्लस आणि C D twenty five plus पेशी दिल्या गेल्या तेव्हा ऑटोइम्युनिटी थांबली. यावरून सिद्ध झाले की C D four plus, C D twenty five plus अशा असलेल्या टी सेल्स यांनाच रेग्युलेटरी टी सेल्स, ट्रेग्स असं म्हणतोय, ज्या शरीराला स्वतःपासून वाचवतात. हा होता आधुनिक ट्रेग युगाचा जन्म. दुसरा महत्त्वाचा शोध म्हणजे स्कर्फी उंदीर आणि फॉक्स पी थ्री जीनचा शोध. एकोणीसशे चाळीसच्या दशकात अमेरिकेतील Oak Ridge National Laboratory, Manhattan प्रोजेक्टचा भाग आहे, येथे विकिरणाचा प्रभाव अभ्यासताना संशोधकांना एक विचित्र उंदीर आढळला. त्याला स्कर्फी माऊस असे नाव देण्यात आले. स्कर्फी उंदराची वैशिष्ट्ये अशी होती की त्यांना प्रचंड ऑटोइम्युन आजार होते. त्वचा, लिम्फ नोड, आतडे, अनेक अवयवांमध्ये इन्फ्लामेशन होते. नर उंदीर जन्मल्यानंतर काही दिवसातच मृत्युमुखी पडत, पण मादी उंदरांमध्ये रोग दिसत नव्हता, कारण मादींमध्ये जादाचा एक्स क्रोमोझोम असतो. यावरून उघड झाले की रोगाचे कारण असलेले जीन एक्स क्रोमोझोमवर आहे. आता Celltech Chiroscience Incorporated, Washington U S एमधील मेरी ब्रँको आणि फ्रेड रॅम्सडेल यांनी हे गूढ सोडवायचं ठरवलं. त्यांच्या प्रकल्पाचं उद्दिष्ट होतं की स्कर्फी उंदीर कोणत्या एकाच जीनमधील त्रुटीमुळे आजारी पडतो. हा धाडसी उपक्रम होता. त्या काळात पूर्ण जिनोम सिक्वेन्सीज सहज उपलब्ध नव्हती. त्यांना पोझिशनल क्लोनिंग करावं लागलं. प्रचंड श्रम, अचूकता, संयमांची आवश्यकता होती. त्यांनी क्रमाक्रमाने एक्स क्रोमोझोमवरील संशयित भाग पाच लाख डी एन ए बेसपर्यंत संकुचित केला, जो की खूप मोठा असतो. त्यातून अकरा मोठे डी एन ए तुकडे वेगवेगळे केले. त्यातील चार तुकड्यांचे सिक्वेन्सिंग केले. सुमारे वीस जीन्स ओळखले. प्रत्येक जीन सात इतर उंदीर प्रजाती आणि मानवाशी तुलना करून पाहिले.
एकोणीस जीन्सपर्यंत त्यांना यश मिळाले नाही, पण शेवटच्या जीनमध्येच त्यांना त्रुटी आढळली. हा एक नवीन जीन होता की जो त्यावेळच्या डेटाबेसमध्ये नोंदलेला नव्हता. फोर्कहेड बॉक्स फॅमिली मधील साम्यामुळे त्याला नाव देण्यात आले फॉक्स पी थ्री. हाच तो जीन आहे जो ट्रेक पेशींचे नियंत्रण करतो आणि नसल्यास शरीराला स्वतःपासून वाचवू शकत नाही. पण फक्त जीन ओळखणे पुरेसे नव्हते. त्यांनी सिद्ध करणे आवश्यक होते की स्कर्फी उंदरातील ऑटोइम्युन रोगाचं एकमेव कारण ही फॉक्स पी थ्रीची खराब प्रत आहे. त्यासाठी त्यांनी फॉक्स पी थ्री असलेल्या पाच ट्रान्सजेनिक उंदीर लाईन्स तयार केल्या. त्यांना स्कर्फी उंदरांशी क्रॉस केले. परिणाम असा झाला की सामान्य फॉक्स पी थ्री जीन दिल्यावर स्कर्फी नर उंदराचा रोग पूर्णपणे थांबला. हे अनुवांशिक विज्ञानातील सर्वात स्वच्छ आणि स्पष्ट पुराव्यांपैकी एक आहे. यामुळे सिद्ध झाले की फॉक्स पी थ्री हाच ऑटोइम्युन रोग रोखणारा निर्णायक मास्टर जीन आहे. स्कर्फी उंदरासारखाच मानवामध्ये सुद्धा एक दुर्मिळ पण जीवघेणा रोग आढळतो. त्याला म्हणतात आयपेक्स सिंड्रोम. आयपेक्स कशासाठी? इम्युन डिसरेग्युलेशन, पॉली एन्डोक्रायनोपॅथी, एन्टेरोपॅथी आणि एक्सलिंक्ड. असा हा आयपेक्स झालेल्या नवजात रुग्णांमध्ये गंभीर ऑटोइम्युनिटी दिसते. आतड्यांची जळजळ होते, थायरॉइड, पॅनक्रिया आणि इतर अवयवांवर हल्ला केला जातो. उपचार न केल्यास काही महिन्यात मृत्यू ओढवतो. मानवातील आयपेक्स सिंड्रोम हा फॉक्स पी थ्री जीनमधील म्युटेशन्समुळे होतो. यानंतर हे स्पष्ट झाले, स्कर्फी उंदीर आणि आयपेक्स असलेली मानवी मुले दोघांमध्ये एकच दोष दिसतो, तो म्हणजे फॉक्स पी थ्री जनुकाचा अभाव किंवा बिघडलेली आवृत्ती. यामुळे फॉक्स पी थ्रीच्या निर्णायक भूमिकेला जागतिक मान्यता मिळाली. दोन मोठे शोध आता एकमेकांशी जोडले गेले. एकोणीसशे पंच्याण्णवमधला साकागुची यांचा C D four C D twenty five plus पेशी म्हणजेच रेग्युलेटरी टी पेशी सेल्सचा शोध आणि दोन हजार एकमधला मेरी ब्रुंको आणि फ्रेड रॅम्सडेल यांचा फॉक्स पी थ्री म्युटेशन म्हणजेच ट्रेकचे कार्य नष्ट होणे आणि त्यातून येणारे ऑटोइम्युन वादळ हा शोध. यावरून असा निर्णायक निष्कर्ष निघाला की ट्रेक पेशी नसल्या किंवा फॉक्स पी थ्री काम करत नसल्यास शरीर स्वतःवरच हल्ला करते. माणूस आणि उंदीर दोघांमध्येही फॉक्स पी थ्री हा सेल्फ टॉलरन्सचा मास्टर रेग्युलेटर आहे. हा प्रतिकारशास्त्रातील सर्वात महत्त्वाच्या शोधांपैकी एक मानला जातो. ट्रेक्सच्या शोधाने उपचार क्षेत्रात मोठी क्रांती घडवली आहे. यामध्ये ऑटोइम्युन डिसिजेसमध्ये उपचारासाठी ट्रेक्सचा वापर, तसेच प्रत्यारोपणानंतर इम्युन रिजेक्शन कमी करण्यासाठी ट्रेक्सचा वापर आणि कर्करोगांमध्ये ट्रेक्स ट्यूमरला संरक्षण देतात म्हणून ट्यूमरस्थानी ट्रेक्स कमी करून इम्युन अटॅक वाढवण्याचे प्रयत्न करणे अशी काही उदाहरणे देता येतील. एका वाक्यात निष्कर्ष असा निघतो की ट्रेक्स आणि फॉक्स पी थ्रीचा शोध म्हणजे शरीर स्वतःवर हल्ला का करत नाही या शतकभराच्या प्रश्नाचे उत्तर.
आणि याचसाठी मेरी ब्रंको, फ्रेड रॅम्सडेल आणि शिमॉन सकागुची हे दोन हजार पंचवीसच्या नोबेल पुरस्काराचे मानकरी ठरले. बहुतांश नोबेल प्राईज आकलन देतात, पण हा शोध आकलन आणि उपचाराचा दोन्हीचा मार्ग देतो, हेच त्याचे मोठे वैशिष्ट्य आहे. या शोधामुळे संशोधनाचे जे एक नवीन दालन उघडले आहे, त्यामुळे भविष्यात वैद्यकीय आणि शरीरशास्त्रामध्ये प्रचंड प्रगती होईल हे निश्चित. यामुळे मूलभूत विकासाला चालना मिळेल आणि विज्ञानाची आवड असलेले, संशोधनामध्ये रुची असलेले विद्यार्थी व नवीन संशोधक या संधीचा फायदा करून घेतील अशी आशा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
जिज्ञासा या कार्यक्रमात आज आपण दोन हजार पंचवीसच्या वैद्यकशास्त्रातील नोबेल पारितोषिकांबद्दल श्वेता पटवर्धन यांनी सांगितलेली माहिती ऐकली. बरं तर मंडळी, याबरोबरच या कार्यक्रमातून आम्ही आपला निरोप घेतो. नमस्कार. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं संपदा पिलणकर यांचं आणि सादर करते होते योगीराज बच्चे.